आणि दरम्यान एक मोठी बातमी राष्ट्रीय पातळीवरून पाहूया. रालोआच्या बैठकीमध्ये मोदींची ही आता नेतेपदी निवड झालेली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण या क्षणाला पाहतोय. रालोआच्या बैठकीमध्ये मोदींची नेतेपदी निवड झालेली आहे. मोदींच्या निवडीच्या प्रस्तावावरती जवळपास एकवीस नेत्यांच्या सह्या असल्याचं पाहायला मिळतंय. रालोआ सात जून रोजी सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून जय महाराष्ट्राला कळतीये. रालोआच्या बैठकीमध्ये Narendra Modi ची नेतेपदी निवड झालेली आहे आणि या प्रस्तावावरती जवळपास एकवीस नेत्यांनी सह्या केलेल्या आहेत. रालोआ सात जून रोजी सत्ता स्थापनेचा दावा करेल अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. लोकसभा निकालानंतर दिल्लीमध्ये देखील राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय आणि तात्काळ या ठिकाणी एनडीए आणि मोदी विरोधकांची देखील बैठक सुरू आहे. रालोआची बैठक संपलेली आहे. मात्र या बैठकीमध्ये आता मोदींच्या निवडीच्या प्रस्तावावरती जवळपास एकवीस नेत्यांनी सह्या केलेल्या आहेत आणि रालोआ सात जून रोजी सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये Narendra Modi ची नेतेपदी निवड झाली आहे.